भूक ही अशी आहे की निसर्गाने दिलेली एक आपल्या शरीराला दिलेली क्रिया आहे. ती आपल्या शरीराची वाढ जितकी निसर्गाने ठरवलेली आहे ना, त्याप्रमाणे आपली भूक आहे. जी आपली मानसिक वाढ आहे ना, ती मेंदूतनं होत असते आणि मेंदूची वाढ ही पहिल्या दोन वर्ष फार झपाट्याने होते.
हां. हां.
बाई अंगावर पाजताना कोणाचं ऐकलं? बाळाचं. मग आता वर्ष झाल्यावर त्याची अक्कल वाढली आहे का कमी झाली आहे? आता जास्ती अभ्यास केला चोवीस तास तर काय पहिला नंबर येईल का? नापास होईल कधी कधी. हे तीन वर्षाचं मूल, ती आई रडत माझ्याकडे घेऊन आली. मला म्हणाले, डॉक्टर तो काय म्हणतो माहिती आहे का, आता दरवेळेला मी सांगितलं अरे खा थोडं, मेणबत्ती आण ना, लाव. मी सगळ्यांना सांगतो की आजीने सांगितलं ते फॉलो करा.
नमस्कार, मी हर्षदा परब. हेल्दी टॉकच्या दुसऱ्या एपिसोडमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज पुन्हा एकदा स्टुडिओमध्ये आपल्यासोबत आहे डॉक्टर आमडेकर. मागच्या एपिसोडमध्ये आपण तापाच्या बद्दलची माहिती घेतली, पण आज आपण डॉक्टरांकडनं जाणून घेणार आहोत लहान मुलांच्या भुकेच्या संदर्भात. आमचं मूल चिडचिड करतं, आमचं मूल जेवतच नाही, आमचं मूल भरपूर खातं, त्याच्या अंगालाच लागत नाही, आमच्या मुलाला काय द्यावं आणि काय देऊ नये हेच कळत नाही, त्याला जे समोर दिसतं ते तो सगळं खातो, मग ते दगड असेल, पेन्सिल असेल किंवा मग अगदी कधी कधी तर साबण सुद्धा खाण्याचा प्रयत्न करतो. अशा तक्रारी तुमच्यापैकी अनेक पालकांनी आपल्या आपल्या डॉक्टरांकडनं कडे केल्या असतील. उत्तर मिळालं का? नसेल मिळालं तर आत्ताचा हा एपिसोड त्याच्यासाठी आहे. लहान मुलांची भूक, समज आणि गैरसमज या विषयावर आज आपण डॉक्टरांशी चर्चा करणार आहोत. माझा पहिला विषय म्हणजे प्रश्न आहे ते म्हणजे की सगळेजण म्हणतात की आपण जितकं पौष्टिक खातो तशी आपली वाढ होते, तशी सुदृढ वाढ होते, पण लहान मुलांच्या शारीरिक आणि मानसिक वाढ वाढीसाठी भूक किती महत्वाची असते?
काय तुम्ही जेव्हा भूक म्हणता ना, तेव्हा मला वाटतं की भुकेपेक्षा सुद्धा पोषण हे महत्त्वाचं आहे.
हम्म. अच्छा.
पण भुकेचा फार महत्त्वाचा मुद्दा तुम्ही मांडलेला आहात. पण पालकांना हे कळलं पाहिजे की भूक प्रत्येकाची निराळी असते आणि तुमचं मूल थोडंच खात असेल पण उड्या मारत असेल तर ह्याचा अर्थ थोडं खाऊनसुद्धा त्याच्या शरीरात पुष्कळ शक्ती आलेली आहे.
हम्म.
मग तो ती भूक कमी आहे म्हणून कशाला कंप्लेंट करतं? आता एखाद्याने कमी अभ्यास केला आणि पहिला नंबर आला तर तुमचा काही प्रॉब्लेम आहे का? का तुम्ही डॉक्टरना म्हणणार अहो पहिला नंबर आला ठीक आहे पण अभ्यास फार कमी करतो.
हम्म.
मग जर त्याची तब्येत चांगली असेल आणि तो कमी खात असेल तर कुठे अडलं?
हम्म.
पण पालक आज किती खात आहेत मूल हेच बघत असतात, पण त्या खाल्ल्याचा उपयोग किती होतो आहे याच्याकडे त्यांचं पूर्ण दुर्लक्ष असतं.
हां.
म्हणून त्यांना वाटतं जास्ती खाल्लं की जास्ती बरं होईल.
हम्म. हम्म.
आता जास्ती अभ्यास केला चोवीस तास तर काय पहिला नंबर येईल का?
हम्म. हम्म.
नापास होईल कधी कधी.
म्हणजे भूक ही अशी आहे की निसर्गाने दिलेली एक आपल्या शरीराला दिलेली क्रिया आहे. ती आपल्या शरीराची वाढ जितकी निसर्गाने ठरवलेली आहे ना, त्याप्रमाणे आपली भूक आहे.
अच्छा.
कोणाची भूक कमी असते, कारण निसर्ग म्हणतोय की तुला अनुवंशिकतेमुळे तुझी वाढ एवढीच होणार आहे, बस मग ठीक आहे. पण तरीसुद्धा एखादा हावरटासारखा खायला लागला तर मग त्याचा त्याला अपायच होईल. म्हणून भूक ही निसर्गाने दिलेली आपल्याला एक गिफ्ट आहे.
हं.
कोणाला कमी आहे, कोणाला जास्ती आहे, पण अहो सगळ्यांना कमी असली तरी चांगलं ठेवणारी आहे.
हं.
की मला कमी पैसे मिळतात, तुम्हाला जास्ती मिळतात, पण आपण दोघंही चांगलं होतो ना, मग कुठे प्रॉब्लेम आहे?
हं, हं. हं. हं.
त्यामुळे भूक ही निसर्गाने दिलेली आपल्याला गिफ्ट आहे.
हं.
कोणाला कमी दिलं आहे, कोणाला जास्ती झालं आहे, पण कोणालाही इतकं कमी नाही दिलं की त्यातनं तुम्हाला त्रास होईल.
हं. एक असा पण प्रश्न असतो, मुलींना कमी जेवण द्या, मुलांना जास्त जेवण द्या. तर असं म्हणजे एक प्रकारे लिंग परत्वे सुद्धा भूक बदलते का?
बिलकुल नाही.
हां.
मला वाटतं काय आज की एकाला एक मुलगा आणि एक मुलगी आहे, मग त्याला वाटतं की त्या मुलाला जरा जास्ती खायला द्यावं. अहो ही गोष्ट हल्ली पूर्ण नाहीशी झालेली आहे, त्याचा मला फार आनंद वाटतो. मुलगा आणि मुलगी सारखंच आहे, त्यांच्या गरजा सारख्याच आहेत, त्यांचं मन सारखंच आहे. फक्त तुम्ही जो पहिला प्रश्न विचारलात त्यात मला एक आणखी सांगायचं आहे की जी आपली मानसिक वाढ आहे ना, ती मेंदूतनं होत असते आणि मेंदूची वाढ ही पहिल्या दोन वर्ष फार झपाट्याने होत असते.
हां. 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 येतेच आहे मी त्या मुद्द्याकडे. हां.
त्यामुळे पहिल्या दोन वर्ष पोषण आणि शारीरिक आणि मानसिक वाढ यांची बरीच एकत्र विचार झाला पाहिजे.
हां.
त्याच्यानंतर मात्र मानसिक वाढ होते ही आपल्या पालकांनी आणि आपल्या फॅमिलीमधल्या लोकांनी शिकवण जर बरोबर घातली तरच होऊ शकते.
हं.
त्यामुळे तुम्ही म्हणाल ते बरोबर आहे, भूक नाही पण पोषण मानसिक आणि शारीरिक वाढीला पहिल्या दोन वर्षे फारच महत्त्वाचं आहे, त्याच्यानंतर शारीरिक वाढीला महत्त्वाचं आहे.
पहिल्या म्हणजे आता आपल्याकडे अगदी पूर्वीच्या जमान्यामधल्या बायका म्हणायच्या की ते आता सहा महिन्याचं बाळ झालंय तर त्याला हे पाणी दे, अमुक दे, तमुक दे. तर अशा पद्धतीनं अगदी सुरुवातीला बाळाला जेव्हा सुरुवातीचेच दिवस असतात त्याची चव सुद्धा डेव्हलप झालेली नसते, त्याच्यासाठी सगळं नवीन असतं. मग अशा वेळेस हे पोषण देणं किती महत्त्वाचं ठरतं, कसं महत्त्वाचं ठरतं आणि त्यातनं पुढचे त्रास जे आहेत बाळ मोठं होत असताना, समाजात वावरत असताना ते कमी होऊ शकतात का? आणि त्यासाठी दोन वर्षाचं किंवा म्हणजे कुठल्या कालावधीतलं ते पोषण महत्त्वाचं आहे? कारण सहा महिने तर ते आईच्या दुधावर असतं आणि त्याच्या पुढचा कुठला काळ अत्यंत महत्त्वाचा असतो की त्यावेळेस आपण बाळाची टेस्ट डेव्हलप करू शकतो, त्याच्या पोषणासाठी त्याला सवयी लावू शकतो.
आता तुम्ही म्हणालात तसं की पहिल्या सहा महिन्यात फक्त अंगावरचं दूध, बरोबर? आणि ते तुम्ही केलं ना तर त्यातलं शास्त्र काय सोडून द्या, तुम्हाला मंत्र सांगितला तो फॉलो करा.
हं.
मग त्यातलं शास्त्र काय आहे तर निसर्गाने त्या आईला दूध असं तयार केलं आहे की त्या बाळाची जरूर जितकी आहे तेवढी पूर्ण भागली जाते, त्याचा तुम्ही विचार करायची जरूर नाही.
हं. हं.
मग त्याच्या पुढे दूध आणखी जास्ती येणं शक्य नसतं, पण ते मग निसर्गाने का नाही ठेवलं?
हं.
जर अंगावरचं दूध चांगलं असेल ना तर दहा वर्ष द्यायचं, मग ते का नाही दिलं?
हं.
तर त्या आईच्या दुधात जे काही पोषण आहे ना ते पहिल्या सहा महिने अगदी पूर्ण जरूर जितके आहे तेवढं सगळं त्याला जरूर भागवत असते. पण त्याच्यानंतर ते दूध फक्त हे कामाला येत नाही, त्या दुधात ज्या थोड्या कमी आहेत त्याच्याकरता बाहेरचं अन्न लागतं.
हं. हं, हं.
म्हणून देवाने म्हटलं आहे की सहा महिने पूर्ण दूध, पुढच्या सहा महिने वर्ष दूध चालू ठेवायचं, पण दुधात जे कमी आहे ते इतर अन्नातनं मिळालं पाहिजे.
हं.
मग आता इतर अन्न म्हणजे कुठलं? अगदी सोपा मंत्र सांगतो तुम्हाला, घरात जे करतं तेच.
हं.
आम्ही त्याला फॅमिली पॉट म्हणतो.
हो.
आणि तो कसा द्यायचा? अहो तो भाजी खाईल का? अहो तुम्ही त्याला पचेल असं, रुचेल असं, आवडेल असं, असं द्यायला पाहिजे.
सहन होईल असं.
म्हणजे काय, बारीक करून पेजे जरूर, हळूहळू पेज खायला शिकला की घट्ट मऊ भात आपण म्हणतो, त्याच्यानंतर भात. त्यामुळे सहा ते बारा महिने घरात केलेलंच अन्न, सुरुवातीला अगदी पातळ, मग थोडं घट्ट, मग नेहमीसारखं, फार तिखट तेलकट नाही, फार आंबट नाही, कारण जळजळ होईल. म्हणजे थोडंसं फरक करून पण घरातलंच अन्न. आणि तसं जर केलं तर आता मुलाला पाहिजे तेवढं पोषण मिळतं. तुम्ही काळजी करू नका. तुम्ही काय द्यायचं ते ठरवा, किती द्यायचं ठरवू नका. काय द्यायचं मी तुम्हाला सांगितलं, पहिले सहा महिने अंगावरचं दूध, त्याच्यानंतर घरात केलेलं अन्न, मऊ केलेलं, फार तिखट तेलकट आंबट नसलेलं, आणि त्याला आवडेल ते, आवडेल तसं. मग भाजीफळांचा रस आहे, फळांचा रस आहे, किंवा आपण म्हणतो खिमट करायची, डाळ आणि भात घेऊन, हे सगळं करत करत वर्षाचं मूल बसून तुमच्याबरोबर तुम्ही खाता ते खायला शिकलं पाहिजे.
हं.
एवढं जर केलं ना तर तुम्ही त्यातलं शास्त्र काय कळलं नाही तरी हरकत नाही. शास्त्र मी सांगतो तुम्हाला, हे पूर्वीच्या लोकांनी आपल्याला शिकवलेलं आहे ना, त्यांना शास्त्र कळत होतं आणि त्यांनी शास्त्र समजेल असं आपल्याला सांगितलेलं आहे.
हं.
त्यामुळे त्यात किती प्रथिनं आहेत, त्यात किती स्निग्ध पदार्थ आहेत, हे सोडून द्या, त्यातनं कॉम्प्लिकेशन करू नका.
अच्छा.
त्याच्याकरता डायटिशियनची जरूर नाही. माझा अनु अनुभव काय सांगतोय, माझ्या आजीनी जेव्हा मला काय लहानपणी सांगितलं आहे ना, ते आज मी शिकल्यानंतर तेच सांगतो. अहो आमची आजी शाळेत सुद्धा गेली नव्हती, तिला आमच्या इतकंच माहिती होतं जे आम्हाला फार मोठं शिकल्यावर माहिती झालं. काय माहिती झालं? शास्त्र माहिती झालं, पण काय करायचं हे आमच्या आजीला शाळेत न जातासुद्धा माहिती होतं. म्हणून आज मी सगळ्यांना सांगतो की आजीने सांगितलं ते फॉलो करा.
एक उल्लेख केला तुम्ही ते म्हणजे की म्हणजे साधारण सहा महिन्यानंतर ते आपण अन्न सुरू करायचं एक वर्षापर्यंत, आणि त्याच्यानंतर बाळ बसून आपल्याबरोबर खाऊ शकतं. बाळाला खाण्यासाठीची सवय लावायची म्हणजे अनेकांचं असं होतं की ते बाळ बसतच नाही, त्याला फिरवत फिरवत भरवावं लागतं. मग त्याची ती भूक डेव्हलप झालेली नसते का, की त्याच्यात म्हणजे ती भूक डेव्हलप करण्यासाठी त्याने आपल्याबरोबर बसवण्यासाठी अशा काही सवयी लावायला हव्यात का? कारण पोषण महत्वाचं आहे, मग त्या पोषणासाठी त्याने ते हातानं घेणं सुद्धा महत्वाचं आहे. अनेकदा मग पालक कंटाळा करायला लागतात. तर ते काय करता येईल असं की ज्याच्यामुळे बा बाळाची भूक, त्याने पोषण घेण्यासाठीच्या त्याच्या सवयी आपल्याला तयार करता येईल अगदी आपल्याबरोबर येऊन बसण्यापर्यंत?
तुम्ही असे प्रश्न विचारतायत की ते सगळ्या आयांच्या मनात असतात, बरोबर?
हो.
तर त्याचं साधं आणि सोपं उत्तर आहे की जन्म झाल्याबरोबर ते मूल भुकेलं हो झालं की रडतं.
हं.
आता ह्याला कोणी शिकवलं आहे का? नाही. श्वास घ्यायला कोणाला शिकवायला लागतं का? नाही. तहान लागले म्हणून पाणी प्यायला शिकवायला लागतं का? नाही. मग भूक वाढायला शिकवायचा कुठे प्रश्न येतो? मूल जर श्वास घेताना न शिकता शिकतं ना, तसंच अगदी लहान मूल, पण आईला कळलं पाहिजे. मी त्या लहान आईला विचारतो, दोन महिन्याचं मूल, बाई तुला कसं कळतं भूक लागली की? नाही सर, त्याचं रडणं मला कळतं की भुकेचं आहे. अरे वा, म्हणजे रडणं ही एक भाषा आहे त्या मुलाची, ती आईला कळते. मग आई ते ऐकते. मग मी म्हटलं, आई कधी पाजते अंगावर? नाही, ते मूल रडलं ना मला कळतं हे भुकेचं रडणं आहे, मग लगेच पाहते. बरोबर?
हं.
किती बरोबर आई करते. कारण का, तिला काही दुसरं करताच येत नाही म्हणून ती बरोबर करते. म्हणजे मी म्हणतो चुकीने ती बरोबर करते. म्हणजे काय, ती त्या बाळाचं ऐकते. पण वर्षाचं बाळ झाल्यावर मी म्हटलं, अहो त्याला हवं आहे तितकंच खाऊ दे ना. हो, पण त्याला वर्षाच्या मुलाला काही कळतं का? हा प्रश्न त्या आईच्या मनात असतो. मी अहो मी म्हटलं, बाई अंगावर पाजताना कोणाचं ऐकलं?
म्हणजे ज्याला जन्मतःच कळतं त्याला वर्षात झाल्यावर कळत नाही.
बाळाचं. मग आता वर्ष झाल्यावर त्याची अक्कल वाढली आहे का कमी झाली आहे? आणि तुझी अक्कल नव्हती ती आता वाढली आहे का? ती म्हणाली, असं आहे का? हो. मग मग त्याचंच ऐकायचं. अगं जन्मता त्याचं ऐकलंस तर आज त्यांनी काय चुकलं आहे की तू त्याचं ऐकायचं थांबवलंस? तिथे त्या ते पालक चुकतात. मग मला विचारतात, अहो तुमचं सांगितलेलं पटलं मला, पण एवढाच भात खाल्ल्यावर पुरतो का? अहो ते तुम्ही कोण ठरवणार आणि मीही कोण ठरवणार? ते तुमचं बाळ ठरवणार.
आता तुझ्या अंगावर किती दूध पित होतं हे तू ठरवलंस का नाही? डॉक्टरला विचारलंस का नाही? मग जर त्याला जन्मतः निसर्गाने ती बुद्धी दिली आहे तर आज त्याची बुद्धी कुठे कमी झाली आहे? पण तुम्ही ते समजलं नाही म्हणून ऐकत नाही. मग तू काय करतेस? जबरदस्तीने खायला घालतेस, बरोबर? मग ते काय करतं? ते मूल शिकतं आहे. एक विसरू नका की हे लहान मूल प्रत्येक गोष्ट बघून शिकतं आहे. तर वर्षाचं झाल्यावर जेव्हा आई त्याला जबरदस्तीने खायला घालते ना, तर तो काय शिकतो? खायला नाही शिकत, जबरदस्ती करायला शिकतो. मग आई जबरदस्ती करते ना खायला घालायची, मी न खाण्याची जबरदस्ती करेन. ही हे युद्ध चालू होतं.
अच्छा.
हे प्रत्येक आईने मला म्हणतो, हो आमचं असंच झालं आहे, मग तू काय करते अशा वेळेस? नाही, मग त्याला आमिष दाखवते, त्याला टी व्ही चालून दाखवते, मग त्याला काहीतरी चॉकलेट दाखवते, मग तो दोन घास खातो, परत नाही खात, मग त्याला आणखी काहीतरी दाखवते. आता हे आमिष दाखवल्यावर तो आमिष मिळेल म्हणून खातो, नाहीतर त्याला खायचं नसतं, बरोबर?
हम्म.
एक आई माझ्याकडे अशी आली होती की डॉक्टर सगळे प्रयत्न केले, मग आता शेवटी आम्ही काय करतो, ती मेणबत्ती आणली जवळ, आणि आता नाही खाल्लंस ना तर तुला डाग देईन.
अरे बापरे.
हे तीन वर्षाचं मूल, ती आई रडत माझ्याकडे घेऊन आली. मला म्हणाले, डॉक्टर तो काय म्हणतो माहिती आहे का, आता दरवेळेला मी सांगितलं अरे खा थोडं, मेणबत्ती आण लाव, तोच आईला सांगतो. ती रडत आली की डॉक्टर आता काय करू? म्हटलं आत्तापर्यंत पुष्कळ चुका केलेस, आता त्या चुका हळूहळू सुधारूया आपण. म्हणून एकच मंत्र सांगतो, ज्याला भूक नाही ना त्याला खायला देऊ नका. आणि भुकेचं औषध कुठलं? उपासमार हे भुकेचं औषध आहे. ज्यांची उपासमार होते त्यांना भूक लागते. तुमच्या मुलाची उपासमार झालेलीच नाही आहे, मग त्याला भूक कशी लागते? अहो सकाळपासून काहीच खाल्लं नाही. म्हटलं संध्याकाळपर्यंत उपाशी आहे? नाही नाही तसं नाही हो, एक केळं खाल्लं, मग थोडंसं चॉकलेट खाल्लं, मग एवढाच भात खाल्ला. पण ती सांगते काय, सकाळपासून पोटात अन्नच गेलं नाही.
हां.
आता इथे चुका होतात बाई.
म्हणजे जेवलं नाही म्हणजे जे- काहीच खाल्लं नाही असं होतं ते.
आणि शेवटी असं आहे ना, खाल्ल्यानंतर ती म्हणते मग कळायचं कसं खाल्लं की नाही? एक तर तुला कळत नाही, मलाही कळत नाही, त्या बाळाला कळतं. म्हणून तू बाळ काय म्हणतोय त्याच्यावरच चाल, ते पाहिलं.
हां.
पण डॉक्टर त्याचा उपयोग झाला का नाही बघायचं की नाही? मी म्हटलं अगदी सोपं आहे बाई. माझ्याकडे तीन वर्षाचं दोन वर्षाचं मूल घेऊन येतात, सांगतात अहो काही खात नाही आणि बघा ना वजन असं बारीक आहे. म्हटलं तो किती ॲक्टिव्ह आहे, किती मस्ती करतो. म्हटलं मला एक सांग, संध्याकाळपर्यंत तू दमतेस का तुझं बाळ दमतं? हो माझं बाळ दमतच नाही, मी दमते. म्हटलं मग तुझ्या बाळाला माझ्याकडे आणू नको, तू तुझ्या डॉक्टरला दाखव की तू का दमतेस.
हां.
तर म्हणून अहो असं कसं म्हणा, बारीक किती आहे?
पुरेसं पोषण नाही.
म्हटलं अहो बारीक आहे, आपण खातो कशाला? आपल्याला ऊर्जा मिळायला, एनर्जी मिळायला. एनर्जी कशी मोजायची? किती धावताय, किती पळताय, किती आनंदी आहात.
अहो तो सगळं आहे ना. मग त्याला थोडं खाऊन जर पुरतं आहे, आज थोडा अभ्यास करून पहिला नंबर येत असेल तर काय प्रॉब्लेम आहे? मग थोडं खाऊन जर चांगला राहतो आहे तर आज इतकी महागाई वाढली ना, चांगलं आहे म्हणाला, फार हुशार.
हं.
त्यामुळे किती खातो आहे वाप बिलकुल मोजायचं नाही. खाल्ल्यानंतर उपयोग किती होतो बघायचा. अभ्यास किती केला मोजू नका, मार्क किती मिळालेत बघा, बरोबर.
हं, हं. हं, हं.
तसंच खातोय किती मोजू नका, पण काय खायला द्यायचं मात्र तुम्ही ठरवा. तिथे परत चुका होतात.
मला हा मला परत हा प्रश्न आहे ते म्हणजे की जसं अभ्यास केल्यावर मार्क मिळतात, मग आता हे भूक लागते न लागते, खाल्ले किती, लागले किती, हे कसं समजायचं?
मग सोपं आहे ना, तिथे मार्क मिळतात, इथे आम्ही मार्क कशाला देतो?
हां.
दोन गोष्टीला, ॲक्टिव्हिटी, एनर्जी म्हणजे धावपळ, ओके, आणि दुसरं आनंदी.
हां. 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 ओके.
कुठल्या भुकेला आनंदी आहे हो, बरोबर ना?
ठीक आहे. हां. हो.
किती सोपं आहे मोजायला.
हं.
अहो ते सगळं बरोबर आहे, पण बारीक काय हाही शेवटचा प्रश्न असतो.
हं. हो.
मग म्हणजे आणखी खाल्लं की मग बरोबर वजन वाढलं. म्हटलं जास्ती खाल्लं तर वजन वाढणार नाही, बरोबर, आणि त्याला हवं तेवढंच तो खाणार, पण मग बारीक का? म्हटलं त्याचं उत्तर अगदी सोपं आहे. मला सांगा, तुम्ही आईवडील दोघं आलात ना, तुमच्या दोघांपैकी ह्या वयाला लहानपणी कोण बारीक होतं? <laughs> डॉक्टर आम्ही दोघंही बारीकच होतं, आता बघा केवढे झालो. मग म्हटलं आता तुम्हाला एकच सल्ला देतो, याला बारीक राहू दे, पण आठ दहा वर्षाच्या वेळेला आणि मग वयात यायच्या वेळेला त्याचं वजन तुमच्यासारखं होऊन देऊ नका.
हां.
आणि म्हणून तो बारीक आहे. अनुवंशिकता लहानपणाची बारीक या पेरेंट्सकडनं आलेली आहे, पण नंतर ते पालक कुठेतरी चुका करायला लागले, ओके, व्यायाम नाही, काही नाही, मग त्यांचं वजन वाढलं.
हं, हं. हं.
तीच अनुश अनुवंशिकता तुझ्या मुलातसुद्धा आहे आणि तुझं मूलसुद्धा पुढे जाडं होईल. ते न होण्याकरता आजपासनं तू लक्ष ठेव, नाहीतर वजन वाढायला लागलं की तू म्हणशील या डॉक्टरना सोडल्यापासनं वजन मात्र चांगलं वाढत आहे, त्याच्यानंतर फार वजन वाढलं आहे म्हणून माझ्याकडे परत येशील.
आजार.
हे महत्त्वाचं आहे.
आता ते म्हणजे असं होतं काही जणांचं की लहानपणी खूपच खायचा हा, आता अजिबातच खात नाही, तर ते कसं ठरवायचं? म्हणजे अशी भूक कमी वगैरे होते का? आणि कुठल्या वयात किती भूक असं काही ठरलेलं आहे, त्याचा काही मापदंड आहे का?
काही असं नाही. आता भूक कमी अशी होत नाही, पण जे अन्न जातं ना त्याचा उपयोग जास्ती करायची क्षमता वाढते.
अच्छा.
मला कमी अभ्यास करून जर पुष्कळ मार्क मिळाले तर ते सुरुवातीपासून नसतं, पण नंतर मला ते वाचल्याचं ग्रहण करणं हे एक आत्मसात झालं की मग मला कमी अभ्यास पुरतो. पण बहुतेक आपल्या सर्वांना जसं पुढे वरती वरती शिकण्यात गेलं की जास्ती अभ्यास करायला लागतो, तसं भूकसुद्धा वाढते, पण मग इतर गोष्टींनी ती थोडी भूक बाजूला राहते. म्हणजे काय की आई सारखं पाठीच लागते ना, नाहीच खाणार, हा एक भाग.
हं.
किंवा मग माझं लक्ष आहे खेळात, माझे मित्रमैत्रिणी आलेत, आता जाऊ दे, बास झालं खाणं, मग ह्यामुळे मुलं काय येतात. किंवा सकाळी उशिरा उठतात आणि ती शाळेची बस आहे म्हणून धावतात, मग काही न खाताच पळतात.
हां.
म्हणजे ह्या वातावरणातल्या फरकामुळे त्यांची भूक कमी होते, पण नाहीतर भूक कमी नाही होत.
हं, हं. एक आणखीन प्रश्न येते, म्हणजे अनेकदा पालक म्हणतात ह्याला भूक लागत नाही तर डॉक्टर तुम्ही त्याला औषध लिहून द्या, तर असं औषध घेणं कितपत योग्य आहे? आणि काही डॉक्टर देतात सुद्धा.
हो अहो, भुकेला औषध नसतं. आणि मी मगाशी एकदा म्हटलं तसं उपासमार हेच एक औषध आहे भुकेला.
हं.
आता हे असं सांगितलं ना की ते म्हणतील नाही हो ते डॉक्टर सिनियर आहेत, पण हल्ली त्यांचं डोकं बहुतेक चालत नाही, औषधं इतकी आहेत तरी म्हणाले औषधं कशाला. आता हे समजावून सांगायला लागतं. औषधाने भूक वाढते, पण ती का वाढते? तो इफेक्ट नाही आहे, तो साईड इफेक्ट आहे.
अच्छा.
औषधांचा साईड इफेक्ट, त्यांनी भूक वाढते.
हां. म्हणजे मग जे औषध भुकेसाठी देतात ते साईड इफेक्ट वाला औषध देतात.
आता एक भुकेचं औषध असं आहे की त्यांनी आपला मेंदू थोडा सुस्त होतो, त्याला अँटीहिस्टामिन म्हणतात, त्यांनी भूक वाढते.
हां. ओ, अरे बापरे.
एक औषध असं आहे की ते फिट करता देतात, पण त्यांनी भूक वाढते.
हं.
आता तुम्हाला भुकेचं पाहिजे ना, यांनी वाढते, हो पण ते साईड इफेक्ट आहे, भूक लागायचं औषध नाही. बरोबर आहे, काही औषधं घेतली की भूक लागते. एक साधा उपाय सांगतो, सगळ्यांना माहिती आहे म्हणून सांगतो की स्टिरॉइड घेतलं की भूक वाढते चार दिवसात. तुम्हाला स्टिरॉइड घ्यायचं आहे नाही ना, मग असं कसं औषध?
मोठा
भूक वाढायला औषध नाही. ओके. आणि भूक कमी व्हायची कारणं शोधून काढा. खरंच कमी झाली असेल तर तो रोग असेल किंवा पोषणातला कुठला तरी अभाव असेल. आता पोषण म्हणजे फक्त ज्याच्यातनं ऊर्जा मिळते, एनर्जी मिळते, कॅलरीज मिळते असं नाही. आम्ही त्याला मायक्रो न्यूट्रिशन न्यूट्रियंट म्हणतो. म्हणजे काय, भाजीपाला आणि फळं. तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल की आपल्या ताटामध्ये चार गोष्टी घेऊन आपण खायची आपल्याला सवय आहे, तर त्यातलं अर्धं ताट ना हे भाजीपाला आणि फळांनी भरलं पाहिजे, आणि उरलेलं अर्धं ताट हे मग तुम्ही चपाती म्हणा, भात म्हणा, डाळ म्हणा, काही अर्धं ताट हे पालेभाज्या, इतर भाज्या, फळं ह्यांनी भरलं पाहिजे.
सवय असते. हं. अच्छा.
आज आपण किती चुका करतो. भाजी, आमचं मूल भाजी खातच नाही, फळं त्याला फक्त आंबा आवडतो ना, बाकी फळं खात नाही. अहो असं कसं चालेल? मग त्याला पोषणाचा अभाव झाला की मग त्याची तब्येत थोडीशी कमी राहते. नाही पण तो चांगलं खातोय, पण खातोय त्याची क्वालिटी चांगली नाही आहे, क्वांटिटी चांगली आहे. ओके. त्यामुळे खाण्याच्या बाबतीत एक लक्षात ठेवलं पाहिजे की तो समतोल आहार पाहिजे, म्हणजे क्वालिटी. आणि त्यातलं साधं उपाय सांगितलं म्हणजे अर्धं ताट भाजीपाला आणि फळं, अर्धं ताट बाकी.
तुम्ही पोषणाचा उल्लेख केलात, म्हणजे ते मुलं पेन्सिल खातात, स्लेट पेन्सिल, पाटीवरची पेन्सिल, कधी कधी ते साबण खातात, कधी कधी आणखीन काय माती खातात, दगड खातात.
बरोबर.
तर व्हिटॅमिनची कमी आणि भूक याचा काही संबंध आहे का?
हो, आता हे तुम्ही जे म्हणालात ना, ते जेव्हा आयर्न कमी पडतं, लोह, शरीरात आयर्न कमी पडतं तेव्हा या अशा एक मानसिक विकृती तयार होते की जे खाण्याचे पदार्थ नाही आहेत ते सुद्धा खायला लागतात. ओके, कदाचित नेचरला वाटतं की हे जे काही खातायत तुम्ही म्हटलं की त्यात कदाचित लोह असेल पण आपल्या खाण्यात नसेल. आज जवळजवळ साठ सत्तर लोकांना सगळ्या एज ग्रुपमध्ये आपल्या देशात आयर्नची कमी आहे. मग आयर्न कुठे मिळतं? नॉन व्हेजिटेरियन फूडमध्ये. मग व्हेजिटेरियनना आयर्न आणखी कमी मिळतं. मग ते कसं मिळतं? तर सगळ्या प्रकारच्या भाजीपाला आणि फळं खाल्ली पाहिजेत. पण आता निसर्गाने काय गंमत केले बघा. मी त्या मुलांना, दहा वर्षाच्या मुलांना सांगतो, मी तुला सांगतो का सगळ्या भाजीपाला आणि फ्रूट खायचं, तर प्रत्येक भाजीला आणि फळाला निरनिराळे रंग दिले आहेत. दुधाला रंग एकच आहे, बरोबर? त्या तांदूळाला रंग जवळजवळ एकच आहे. मग निसर्गाने हे निरनिराळे रंग का दिलेत? तर निसर्ग असं सुचवतो आहे पालकांना आणि आपल्याला की प्रत्येक रंगाचं एक फळ आणि एक भाजी दर आठवड्यामध्ये एकदा तरी गेली पाहिजे.
अच्छा.
काय सिम्पल रूल आहे हो.
हं.
तिथले पाच सात प्रकारचे रंग लावले आहेत, ते प्रत्येक प्रकारचा रंगाची भाजी आणि फळ फळ तुम्ही सीझनप्रमाणे जे मिळतं त्याप्रमाणे खायला मुलाला शिकवलं पाहिजे.
हं. हं, हं.
आणि हे जर लक्षात ठेवलं ना तर त्याच्या मागचं शास्त्र ज्यांना समजून घ्यायचं आहे ते पुष्कळ सुविधा आहेत, पण ज्यांना न समजता चांगलं फॉलो करायचं. ओके, तुम्ही कुठेही थुंकू नका. मग काय झालं? हां, मग काय झालं माहिती सांगतो, पण निदान थुंकायचं पहिल्यांदा बंद करा ना.
हं.
ते कळलं नाही ना तरी थुंकायचं बंद करा. तसं तुम्हाला त्यातलं शास्त्र कळलं नाही तरी हे साधे मंत्र फॉलो करायचे. हेच मंत्र पूर्वीचे दोन जनरेशन लोकांना देत आले. त्याच्यानंतर शास्त्र वृद्धिंगत झाल्यावर हल्ली शिकलेले प्रत्येक विचारतात असं का?
हं.
आता असं का त्यालाही उत्तर आहेत, पण ते उत्तर द्यायला डॉक्टरना वेळ नाही.
हं, हं.
डॉक्टर रोगाकडे बघतात, डॉक्टर स्वास्थ्याकडे बघत नाहीत आणि पालक स्वास्थ्याकडेही बघत नाहीत. रोग झाला की डॉक्टरकडे जातात.
हं, हं. गल्लत तिकडे आहे. अ, एक प्रश्न आहे ते म्हणजे की पोषण तत्वांच्याच आधारे आपण कसं ओळखायचं की ह्या पोषण तत्वाच्या अभावामुळे ही भूक लागलेली आहे? आणि भुकेची पण अशी काही वेळ असते का? काही जण म्हणतात की आमच्या मुलाला ह्याला सारखं रात्रीचंच खायचं असतं किंवा ह्याला फक्त दिवसा खायचं असतं, हा दुपारी झोपतानाच खातो किंवा हा खाऊन झोपतो. तर असं म्हणजे असं काही असतं का भुकेचं टायमिंग ठरलेलं असतं, भुकेची आपल्या आपल्या काही गणितं ठरलेली असतात, किंवा मग अशी हेल्दी भूक या वेळात लागते असं काही ठरलेलं आहे का? आणि पोषण तत्वांच्या अभावामुळे झालेली भूक कसं ओळखायचं?
असं बिलकुल नाही आहे. आता असं असतं ना की दर तीन तासाने अंगावरचं प्यायला भूक लागली पाहिजे, तर देव निसर्ग ते दूध तीन वर तासानेच तयार करत असेल, पण आईच्या ब्रेस्टवर दूध चोवीस तास तयार असतं. का तयार असतं? बाळाला भूक लागेल तेव्हा. मग कधी दोन तासात भूक लागते, कधी चार पाच तास लागत नाही. हे कोणीच नक्की करायचं? त्या बाळाने.
हम्म.
मग आता हे एवढं जर निसर्गाने आपल्याला सुचवून दिलं आहे की चोवीस तास दूध कशाला ठेवलं आहे, कारण कधीही लागेल म्हणून. तसं त्या आईला माहिती पाहिजे की केव्हाही भूक लागली की काहीतरी घरात खायला द्यायला पाहिजे पौष्टिक असं. पण मग हळूहळू आपण पुढे जात गेलो ना की आपण भूक लागले म्हणून जेवत नाही बाई, जेवायची वेळ झाले म्हणून खातो.
हम्म.
तुम्ही आता इथे काम करताय, तुम्हाला लंच टाईम असेल ना तेव्हाच खायला लागतं, वाटेल तेव्हा नाही.
हम्म.
म्हणजे शेवटी आयुष्य वाढत गेलं की भुकेचा संबंध नाही, त्या तो टायमावर आपण खातो का.
सुदैवाने आमच्याकडे सोय.
अहो ते इतर कामं आहेत ना, आता इतर कामं महत्त्वाची असतील पण खाणंही महत्त्वाचं आहे ना. त्यामुळे भूक ही नॅचरल वस्तू आहे, कोणाला किती वाजता लागेल माहिती नाही. पण जसं एज वाढलं तसं निसर्गाने आपल्याला शिकवलं आहे की रात्री झोपायचं, खात नाही बसायचं. दिवसा लहान मुलांना मध्ये एकदा झोप. आता मोठ्या माणसांसुद्धा पंधरा वीस मिनटं जर थोडी नॅप घेतली, आता तुम्हाला काम करता तुम्हाला ती सोय नाही, पण नाहीतर पंधरा वीस मिनटं जर नॅप घेतली ना तर रात्री अकरापर्यंत तुम्ही अगदी फुल एनर्जीमध्ये काम करू शकता.
हम्म.
मग आपण थकून जातो. त्यामुळे तो प्रश्न उद्भवताच कामा नये. भूक लागेल तेव्हा अन्न द्यायचं. पण आईला काय करायला असतं, स्वयंपाक करून एकदा सगळं सगळे एकत्र मुलं जेवली ना की मग स्वयंपाकघर क्लीन केलं की आईचं काम संपतं.
हम्म.
पण सुरुवातीला ते नाही, मुलाला भूक लागेल तेव्हा खायला दिलं पाहिजे आणि तुमचं काम तुम्ही मुलाच्या भुकेप्रमाणे ॲडजस्ट केलं पाहिजे.
ॲडजस्ट केलं पाहिजे.
पण मोठी भूक मोठी मुलं झाली की शाळेत जायला लागतात, पुढे ऑफिसला कोणी जातं, मग त्यांना टाईमातच भूक लागायला लागते. आपल्याला टाईमात जाग येते ना सकाळी, तिथे आहे ना, ओके, आपोआप जाग येते. अहो सहा वाजले की आम्हाला सकाळी जागच येते, का सवय झाले. मग खायला टाईमसर जेवायची सवय होते, पण सवय होस तर तुम्हाला त्याला भूक लागेल तेव्हाच खायला द्या.
हम्म. तर भूक, भुकेशी संदर्भातले जे काही समज गैरसमज आहेत ते आपण समजून घेतले. दोन गोष्टी आजच्या आत्ताच्या या पॉडकास्टमधल्या डॉक्टरांनी सांगितलेल्या माझ्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि मला वाटतं की प्रत्येक पालकांनी त्या लक्षात ठेवल्या पाहिजेत. एक म्हणजे की भुकेसाठीचं असं कुठलं औषध नाही आणि जर तसं औषध दिलं जात आहे, घेतलं जात आहे तर त्याचे साईड इफेक्ट जरूर आहेत आणि त्याचे परिणाम भोगावे लागू शकतात. आणि भुकेसाठीचं उत्तम औषध डॉक्टरांनी सुचवलं ते म्हणजे की उपासमार. उपाशी राहू देत, मूल येऊन स्वतः जेवेल किंवा अन्न मागेल किंवा तुम्हाला ते लोंबकळू लागेल. तर भुकेच्या संदर्भातले काही आपण समज गैरसमज आता डॉक्टरांकडनं समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. डॉक्टर धन्यवाद, तुम्ही आम्हाला खूप छान माहिती मिळाली. पण प्रेक्षकांसाठी तुम्हाला आणखीन कुठल्या मुद्द्यांवर अशाच पद्धतीनं डॉक्टरांकडनं प्रश्न जाणून घ्यायचे आहेत ते या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
नमस्कार.
विशेष म्हणजे तुम्हाला कुठल्या विषयावर अधिक डॉक्टरांचं ऐकून घ्यायचं आहे, तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये तिथं ड्रॉप करा. आता या पॉडकास्टमध्ये थांबण्याची वेळ झाली आहे. हे पॉडकास्ट थांब- पाहिल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.